ढंटाडन भावड्या, कस मास्तर म्हणीन तसं. चल मग, डोकं न लावता झिरो मिनिटामध्ये ह्या आकृतीमध्ये किती स्क्वेअर आहेत, म्हणजे किती चौकोन आहेत, हे आपण शोधू. त्यासाठी काय करायचं बघ, कोणती ट्रिक्स वापरायची बघ. एक, दोन, तीन, चार असे मांडून घ्यायचे. परत पुन्हा एक, दोन, तीन हे मांडून घेतल्यानंतर डोकं लावायचं नाही बघ. या तीन आणि चारचं काय करायचं? मल्टिप्लाय करायचं. तीन गुणिले चार किती होते? बारा. त्यानंतर दोन गुणिले, हे बघ, तीन आणि चार, दोन आणि तीन आणि एक आणि दोन असे करायचे. मग दोन आणि तीन किती झाले रे भाऊ? सहा. आणि एक आणि दोन किती झाले रे? बे एक बे. बारा आणि सहा अठरा आणि दोन किती झाले? वीस. किती चौकोन असणार बघ? वीस असणार. आहे का नाही हुशार मी तायडे? कोणाला सांगू नको बरं काय. चल मग, या बी आकृतीमधले गपकन चौकोन काढणार आणि खपकन कमेंटमध्ये ध्यान करून फेकणार. भावड्या आणि तायडे, तू सुद्धा. चल मग, बाय.